कोल्हापुरात मद्यधुंद टोळक्याने केली हॉस्पिटल सह डॉक्टरांच्या घरावर कोल्हापुरात ते सहा तरुणांच्या टोळक्यानी मध्यधुंद रामानंद दगडफेक केल्याची घटना घडली या प्रकरणी दहशत माजवणाऱ्या दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले शुक्रवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास डॉक्टर देशपांडे हे रामानंद नगर येथून हॉस्पिटल बंद करून जरगनगर येथील घराकडे जात होते त्याचवेळी हॉस्पिटलच्या दारात दादावर उपचार करा असं म्हणत मध्यधुंद अवस्थेतील काही तरुण आले पण पेशंटबाबत विचारणा केल्यावर तरुण काहीच सांगण्यास तयार नव्हते डॉक्टर यांच्या घराच्या डॉक्टर घराच्या दिशेने जाऊ लागले त्याचवेळी डॉक्टरांचा पाठलाग करत या टोळक्याने गाडी आणि डॉक्टरांच्या घरावर दगडफेक केली यामध्ये दोघेजण जखमी झाले आहेत त्यामुळे करवीर पोलिसांनी तातडीनं तपास करत तोडफोड करणाऱ्यांना अटक केली आहे संशयित ऋषभ साळुंके यांच्यासह अनोळखी तरुणांवर या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे डॉक्टर विनित देशपांडे म्हणून जे डॉक्टर आहेत त्यांचं स्वतःचं क्लिनिक आहे त्या ठिकाणी रात्री त्या ठिकाणी वाजताची वेळ काही तरुण गेले होते आम्हाला उपचारासंदर्भात डॉक्टर बंद करतो दवाखाना क्लिनिक असल्यानं मला काम मिळतो परंतु या तरुणांनी तिथ त्यांच्या त्याचा भाग मनात भरून तोडफोड केलेली आहे बऱ्याच वाहनांची साहित्याची तोडफोड केली त्या अनुषंगाने आम्ही काल गुन्हा दाखल केलेला आहे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तोडफोड करणाऱ्या लोकांची माहिती करून घेऊन डॉक्टरांना फक्त एकच नाव माहित होतं की ऋष रुष। ऋषभ साळोखे तर काही डिटेल माहीत नव्हतं होत आम्ही ऋषभ साळोखे सौरभ अशोक कांबळे असे दोन आरोपी आणि इतर काही आरोपी ताब्यात घेतोय त्यांच्यावर अटकेची कारवाई करतात वक्तव्य असतील सामान्य नागरिक असतील कोणी असतील माननीय पोलीस अधीक्षक पंडित सर असतील यांनी यापूर्वी सूचना दिलेल्या आहेत कोणत्याही सामान्य रात्रीच्या वेळेला विनाकारण त्रास देणं दंगा करणं याबाबतीत पोलीस सतर्कतेने गुन्हा दाखल करून प्रतिबंधात्मक कारवाई करतात त्या अनुषंगाने याच आरोपींचे पूर्वीचं रेकॉर्ड इतिहास तपासून त्यांना आता ताब्यातून अटक करून त्यांच्या विरोधात कडक कारवाई करून जेणेकरून जनमानसामध्ये अशा लोकांनी परत अशा प्रकार करता कामा नये आणि अशा लोकांच्याकडून सामान्य लोकांना त्रास होणार नाही या पद्धतीने करीर पोलीस पुढची कारवाई करत आहेत आणि कारवाई करून अशा घटना घडणार नाही तसेच ज्यांच्या विरोधात अजून काहीतरी गुन्हे असतील तर त्या दृष्टीने प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांना डिटेन करतात रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले खास लग्न बस्ता ऑफर नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध अप्रतिम लग्न लग्नसराई कलेक्शन सुंदर नवरीसाठी भरझरी साड्या नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट अहेरी ऑफर ही सुरू अहेरी साड्या दहा घ्या एक फ्री पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पर्यंत रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरी तालुका मिरज